Palghar आणि वाड्याला जोडणारा वाडा मनोर मार्गावरील पाली येथील नदी पूलही आता अखेरची घटका मोजायला लागलाय का, असा सवाल निर्माण होतोय. कारण या पुलावरही मोठमोठे खड्डे पडले असून क्षतिग्रस्त होण्याच्या मार्गावर जात आहे का? कारण याआधी वाडा मनोर मार्गावरील टेन करळगाव जवळ असलेल्या देरजे नदी पूल क्षतिग्रस्त झाल्याने काही महिने बंद करण्यात आला होता. त्याचप्रकारे ही परिस्थितीसुद्धा उद्भवण्याची शक्यता झाली आहे. प्रशासनाने जर वेळीच लक्ष दिले नाही तर हा पूल देखील क्षतिग्रस्त होऊ शकतो, ज्यामुळे पूर्णपणे वाहतूक ठप्प होऊन पालघर जिल्ह्याचा वाडा तालुक्याशी संपर्क तुटू शकतो. आज मुसळधार पावसाने मनोरवाडा महामार्गाची चाळण व्हायला सुरुवात झाली, त्यातील हे जिवंत जागते उदाहरण. वाडा तालुक्याला आणि पालघरला जोडणारा हा मात्र एकमेव राज्य महामार्ग असून या राज्य महामार्गावर पालीचा पूलही आता कमजोर होत चालला आहे. हा पूल देखील आता जुना झाल्याने त्यातच अत्याधुनिक अवजड वाहनांमधून शेकडो टन वाहतूक होत असल्याने या पुलाचे देखील क्षमतेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. प्रशासनाने वेळीच यावर लक्ष देऊन ऐन पावसाळ्यात मोठी दुर्घटना होण्यापासून उपाययोजना करणे आवश्यक आहे. अन्यथा करळगाव येथील देहर्जे नदी पुलाप्रमाणे हा पूल देखील बंद करण्यास भाग पडेल. संपूर्ण वाहतूक ठप्प होईल. याचा मोठा फटका सामान्य नागरिकांसह वाडा इंडस्ट्रीजला सुद्धा बसू शकतो.